श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण अशा गोष्टीवर, अशा विषयावर बोलणार आहोत ज्यावर आपण वेळीच उपयोग नाही केला, म्हणजे उपाय नाही केला तर ते भयानक गोष्ट आपल्या आयुष्याला पूर्णपणे बर्बाद करून टाकू शकते. जर तुमच्या आयुष्यात अचानक ही काही विचित्र लक्षण दिसायला लागली तर सावधान व्हा, कारण ही साधी सरळ लक्षण नसून कदाचित कोणीतरी तुम्हाला खायला घालून काहीतरी क्रिया केली असेल. या गोष्टी हलक्या फुलक्या घेऊ नका, कारण हे संकेत तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतात. नेमकं काय आहे ही लक्षणं आणि ते कसं थांबवायचं शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे असं एक रहस्य जे तुम्हाला धक्का देईल. मित्रांनो, कर्णी असे जे क्रिया असतात किंवा काळा जादू असो, हे खूप जास्त भयानक असतात आणि या विषयावर कोणीच बोलत नाही. पण याबद्दल काय संकेत मिळतात जेव्हा तुमच्यावर कोणी कर्णी किंवा काळा जादू केला असतो, काय संकेत असतात त्याचे, काय लक्षणे असतात, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, या गोष्टीचं लवकर जर समाधान केलं नाही गेलं तर यामुळे तुमच्या आयुष्याचं होत्याचं नव्हतं होऊ शकतं. हे कर्णी बाधा यावरती मी अजून आधीच व्हिडिओ बरेच बनवलेले आहेत, पण त्यानंतर एक अशी क्रिया असते ज्यामध्ये काही लोक तुमच्या जेवणात किंवा खाण्याच्या वस्तूत काही गोष्टी टाकून तुम्हाला देऊ शकतात आणि त्यामुळे तुम्हाला खूप जास्त धोका होऊ शकतो. याबद्दलची लक्षणे काय काय असतात आणि यापासून तुम्ही कसे वाच कसे वाचू शकता या माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जराही चुकवू नका, शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि A S A Marathi YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण माहिती खूप महत्त्वाची आहे. अशी माहिती तुम्हाला कधीच कोणी देणार नाही. ही माहिती तुम्हाला माहिती असणे अत्यंत गरजेचे आहे, कारण बऱ्याचदा काय होते, आपण आपल्या आयुष्यात खूप खुश राहायला लागतो, आपली चांगल्यापैकी प्रगती व्हायला लागते, आपल्या आयुष्यात पैशा रिलेटेड जे समस्या आहेत किंवा इतर गोष्टीत आपली प्रगती हे खूप जोरात व्हायला लागते. मग तेव्हा काही वाईट किंवा चुकीचे लोक असतात जे आपल्यावरती या करणीसारख्या काळा जादूसारख्या गोष्टी करायला सुरुवात करतात. आपल्याला कळत न कळत नंतर आपल्या आयुष्यात अडचणी यायला लागतात आणि आपले अपने आप कामं अडकायला लागतात. जे करायला जाव त्यात आपल्याला समस्या अडचणी उद्भवायला लागतात. सोबत आपल्या आयुष्यात, आपल्या कामात आपली तरक्की, आपली प्रगती हे खूप जास्त अचानकपणेच कमी व्हायला लागते. मित्रांनो, या विषयावर बोलणं खूप गरजेचं होतं आणि या विषयावर सहजासहजी कोणीच बोलत नाही, पण या विषयावर तुम्हाला माहिती देणं खूप गरजेचं वाटलं, त्यामुळे मी या विषयावर पूर्णपणे डिटेलमध्ये हा व्हिडिओ आणलेला आहे. सोबत ही माहिती पूर्णपणे तज्ज्ञांच्या भरोशावर काढलेली आहे, म्हणजे ही माहिती कुठलीही आलतू फालतू नाही. जे मोठे मोठे ऋषीमुनी आहेत, जे तज्ज्ञ आहेत, ज्यांना या गोष्टी चांगल्या प्रकारे समजतात, त्यांच्याद्वारे जमा केलेली ही माहिती आहे जी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा कुठल्याही प्रकारचा अफवा पसरवणार पसरवणारा व्हिडिओ तर अजिबात नाही आहे. हा व्हिडिओ खूप माहितीपूर्ण आहे. खूप मोठे मोठे जे ऋषीमुनी आहेत, जे महाराज आहेत, त्यांच्या आधारे ही माहिती देण्यात येणार आहे. त्यामुळे या माहितीला अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण ते खूप जास्त तज्ज्ञ आहेत त्यांच्या त्या कॅटेगरीमध्ये, म्हणून त्यांना याबद्दल माहिती आहे. काळा जादू काय असतो, खाण्यामध्ये काय कर्णी केली जाऊ शकते आणि त्याचे लक्षणे काय आणि त्यापासून वाचायचं कसं, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात येणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी जे काही संकेत संकेते किंवा जे काही क्रिया सांगणार आहे त्या जर तुम्हाला दिसू लागल्या तर तुमच्यावर ही संकेते जी दिसू लागली त्यामध्ये तुमच्यावर ही क्रिया झाली की नाही हे तुम्हाला पाहिजे म्हणजे माहिती करायचं असेल ना तर त्याबद्दलची माहितीसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही ते कशी ओळखू शकता. त्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या व्हिडिओला जराही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जेवणाच्या माध्यमातून बऱ्याच प्रकारे आपल्याला खायला काही क्रिया करून दिल्या जाऊ शकतात. त्यामध्ये जे साध्या गोष्टी आहेत जे की सर्वांना माहिती असायला पाहिजे. काही वेळा काय होतं, काही जे तंत्र करणारे जे लोक असतात त्यांच्याकडून अशा प्रकारचा बुक्का किंवा अगरबत्तीचा जे बुक्का राहतो त्या प्रकारचा बुक्का किंवा वेगळं छोटंसं पावडर घेतलं जातं जे की आपल्या जेवणात मिसळलं जातं किंवा एखाद्या वस्तूत आपल्याला खायला किंवा प्यायला दिलं जातं आणि ते अगदी एवढं साधं असतं की आपल्याला त्याची चवसुद्धा समजत नाही. सोबतच ते एवढ्या चांगल्या पद्धतीने मिक्स होतं की आपल्याला त्या जेवणात किंवा एखाद्या वस्तूत ते मिक्स केलं आहे हे सुद्धा समजायला अगदी कठीण जातं. म्हणजे हे समजतच नाही की हे मिक्स केलेलं आहे की नाही. आता काही लोक असे असतात जे वाईट जे शक्ती असतात एका विशिष्ट म्हणजे पदार्थामध्ये किंवा एखाद्या विशिष्ट गोष्टीमध्ये टाकतात आणि त्या व्यक्तीला ज्या खाऊ घालायचे त्याला खाऊ घालतात. त्यानंतर ती वाईट शक्ती त्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करते आणि त्या व्यक्तीला त्रास द्यायला सुरुवात करते. बघा मित्रांनो, दोन प्रकारे हे केले जाऊ शकते. एक तर वशीकरणासाठी म्हणजे त्या व्यक्तीला आपल्या म्हणण्यानुसार कामं करून घेण्यासाठी किंवा दुसरं म्हणजे मरण्यासाठी, त्या व्यक्तीला कुठलाही त्रास होऊन किंवा कुठल्याही प्रकारचा एखादा आजार किंवा रोग होऊन त्या व्यक्तीचा जीव जाण्यासाठी ही क्रिया केली जाऊ शकते. आता बरेच लोक आम्हाला विचारतील कमेंटमध्ये की आमच्यावरती क्रिया झालेली आहे की नाही हे बघण्यासाठी काय करायला पाहिजे. बघा, जेव्हा तुमच्यावरती क्रिया होते किंवा कोणीतरी करण्याचा प्रयत्न करते तेव्हा काही विशिष्ट संकेते आणि लक्षणे दिसायला लागतात आणि हे जर तुमच्यावर दिसायला लागले तर शंभर टक्के तुमच्यावरती क्रिया काहीतरी झालेली आहे. तर ती लक्षणे कोणती आहेत चला बघूया. सविस्तर व्हिडिओ चालू होणार आहे, त्यामुळे आता कान खोलून हे ऐकून घ्या, कारण इथूनच महत्त्वाचा व्हिडिओ चालू होणार आहे. हे जर लक्षणे तुमच्यावर किंवा तुमच्या परिवारात कुणावर जरी दिसायला लागले तर समजून जा की तुमच्यावरती क्रिया केलेली आहे. मित्रांनो बघा, पहिली जी क्रिया आहे ती वशीकरण. आणि जे वशीकरण केलं जातं ना, पहिली गोष्ट की हे बाहेरचा व्यक्ती कुणीच करत नाही, ते तुमच्या नात्यामधला किंवा एखादा तुमचा प्रियकर जवळचाच व्यक्ती अशा गोष्टी करू शकतो आणि यामुळे तुम्हाला त्रास किंवा तुम्हाला मारण्याचा प्रयत्न अजिबात केला जात नाही. फक्त ते वशीकरण यासाठी केलं जातं की तुम्ही त्यांच्या मनाप्रमाणे चालावं, म्हणजे ते जे म्हणतील किंवा ते जे सांगतील त्याच गोष्टीप्रमाणे तुम्ही त्या गोष्टी करावं, यासाठीच ते त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला चालवण्यासाठी हे क्रिया करत असतात. या क्रियेमध्ये तुम्हाला त्रास तर अजिबात होत नाही, फक्त तुम्ही कळत न कळत त्यांचंच ऐकायला लागता, त्यांच्याच मनासारखं तुम्ही वागायला लागता आणि ते जे म्हणतील तेच तुम्हाला पटायला लागतं.
आणि या क्रियेने तुम्हाला धोका तर अजिबात होणार नाही, फक्त तुम्ही त्याच्या मुठीत राहाल, म्हणजे ते जे बोलेल तेच तुम्ही करण्यास सुरुवात कराल. त्यामुळे यावरती तर मी काही जास्त बोलणार नाही. पण दुसरी जी क्रिया आहे ते म्हणजे मारण क्रिया. हे खूप धक्कादायक आणि धोकादायक आहे, कारण यामुळे व्यक्तीचा जीव जातो. तर बघूया याचे जे प्रमुख लक्षणे आहेत ते कोणते आहेत. बघा मित्रांनो, यामध्ये सुद्धा काही प्रकार सांगितले गेलेले आहेत. म्हणजे पहिला जे आहे ते मोठा आजार करून मृत्युमुखी पाडणे, किंवा दुसरा आहे जे अपघाती मृत्यू पाडणे, किंवा तिसरा जे आहे की छोटे छोटे आजार आणू आणू त्यांना मारणे. आणि ज्या व्यक्ती या क्रियेमध्ये असतो ना त्या बार बार म्हणजे सतत आजारी पडत असतो. आणि जे व्यक्ती क्रिया करतात तो म्हणजे पहिली ठरवतो की याला कसं मारायचं आहे, म्हणजे एकदा संपवायचं आहे की काही काळानंतर संपवायचं आहे. अपघाती मृत्यूसुद्धा केला जाऊ शकतो, मोठ्या आजाराने सुद्धा मृत्यू केला जाऊ शकतो, सोबतच बार बार आजारी पडून सुद्धा व्यक्तीचा मृत्यू होऊ शकतो. आणि मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे, जी जेवणातून केलेल्या क्रिया असतात त्या सहजासहजी एखाद्या महाराजाला किंवा जे देवऋषी आहेत त्यांनासुद्धा लवकर सापडत नाही, कारण हे लवकर ओळखूच येत नाही. पण एखादा जर व्यक्ती असेल आणि जर तो सतत सतत आजारी पडत असेल, त्याला दवाखाना करून खूप जास्त ते औषधी गोळ्या घेऊनसुद्धा तो बरा होत नसेल, तर हे एक लक्षण असू शकतं की तुम्हाला या प्रकारच्या क्रिया कोणीतरी केलेल्या असू शकतात. आणि यामध्ये दुसरे जे प्रमुख लक्षण आहे म्हणजे ती व्यक्ती ना सतत आजारी पडते. सोबत यात जे महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दवाखान्यात जाते, डॉक्टरांकडे जाते, पण डॉक्टर बोलतात की ही व्यक्ती नॉर्मल आहे, त्या डॉक्टरांना कुठल्याही प्रकारचा आजार किंवा एखादा रोग सापडत नाही. बघा, असं नसतं की ती व्यक्ती बिमार नसते, ती व्यक्ती बिमार असते, त्रास होतो, पण त्या व्यक्तीला डॉक्टराकडे कुठल्याही प्रकारचं समाधान मिळत नाही. आणि सोबत ज्या व्यक्तीवरती ही कर्णी वगैरे केली जाते त्या व्यक्तीला सतत पोटाच्या समस्या निर्माण होतात, पोट आवळणे किंवा कधीकधी पोट अचानकच खूप जास्त दुखणे, म्हणजे त्यांचं पोट त्यांना कधीही रिलॅक्स असं फीलच होत नाही. पण यामध्ये बरेच लोक असे आहेत ज्यांना काही ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असू शकतो किंवा असे आहेत त्यांना दुसरा आजार असू शकतो. म्हणजे पोटाचं जे गोष्ट आहे हे एक कारण तर असू शकतं, पण नव्याण्णव टक्के लोकांना पोटाचं जे काही गोष्टी आहेत ते त्यांच्या जेवणाच्या या गोष्टीमुळे होतात. म्हणजे असं नसतं की समजा तुमचं पोट दुखत आहे किंवा पोटात काही आवळल्यासारखं होत आहे तर तुमच्यावरही कर्णी केलेलं असं शंभर टक्के असूच शकत नाही. हे काही लोकांचे लक्षण आहे, हे फक्त एक टक्के लोकांना लक्षणे दिसतात आणि तसे बाकीच्या लोकांचे जे पोट वगैरे जर दुखत असतील तर त्यांच्यावर कर्णी केलं असं म्हटलं जात नाही. कारण जी ती जी वाईट शक्ती असते तिने तिचं मुख्य स्थान हे त्या पोटाला बनवलेलं असतं आणि त्या पोटातूनच ते पूर्ण शरीरात ती वाईट शक्ती फिरत असते, त्यामुळे पोटाच्या समस्या उद्भवतात. पण असं मुळीच नाही की जर तुमचंही अचानक पोट दुखत असेल दुखत असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्यावर कर्णी बाधा केलेली जाऊ शकत नाही. असं नाही की जर तुमचं पोट दुखत असेल तर तुमच्यावर कर्णी केली आहे असं अजिबात नाही. काही विशिष्ट लोकांचेच असतात ज्यांना खरंच क्रिया केलेली आहे, नाहीतर काही लोक असतात त्यांचा काही इतर कारणामुळे पोट दुखत असतं. आणि यामध्ये जे चौथं लक्षण आहे ते म्हणजे अशी व्यक्ती ज्यावरती कर्णी बाधा झालेली आहे खाण्यातून, त्या व्यक्तीला एखाद्या देवाचा अंगारा असो, प्रसाद असो किंवा महाप्रसाद असो किंवा इतर कोणतीही गोष्ट असो, एखाद्या जागृत ठिकाणावरून आणलेली गोष्ट असो, ती तिला खायला दिली की खाल्ल्या खाल्ल्याच अचानक त्या व्यक्तीच्या पोटात अचानक खूप जास्त भयंकर असं दुखायला लागतं.
कारण ते जे जागृत देवस्थान आहे किंवा जे देवाचा प्रसाद वगैरे खाल्लेला आहे ते वाईट शक्तीवरती परिणाम करतो, त्यामुळे अचानकमध्ये त्या व्यक्तीच्या पोटात खूप जास्त दुखायला लागतं. आणि मित्रांनो, यामध्ये पुढचं जे लक्षण आहे म्हणजे ज्या व्यक्तीवरती अशी कर्णी बाधा केलेली आहे त्या व्यक्तीला भूक सर्वात जास्त लागते. म्हणजे ते किती जरी खाल्लं तरी त्याला वाटत नाही की खातोय. म्हणजे बाहेरून तर व्यक्ती खूप जास्त सुदृढ दिसू शकते, पण त्या व्यक्तीला नेहमी या गोष्टीचा त्रास राहतो की त्याला भूक खूप जास्त लागते आणि खाल्लं तरी त्याचं पोट भरत नाही. मित्रांनो, सोबत महत्त्वाचं म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्ती तुमच्यावर कर्णी बाधा करते तेव्हा तुम्ही एखाद्या डॉक्टराकडे तुमच्या पोटाच्या किंवा इतर समस्येबद्दल जेव्हा डॉक्टरांकडे जाल, त्यांचा सल्ला घ्याल आणि जर तुम्ही सोनोग्राफी वगैरे पूर्ण तुम्ही एक्सरे वगैरे रिपोर्ट काढाल तरी जर तुमचा रिपोर्ट नॉर्मल येत असेल आणि तुम्हाला जाणवत असेल की तुम्ही पोटातून म्हणजे अंदरून खूप जास्त बिमार आहात, म्हणजे जर तुमच्या पोटदुखी असेल, हातपायदुखी असेल किंवा इतर एखादा रोग असेल, आजार जो तुम्हाला त्रास तर देतोय पण रिपोर्टमध्ये डॉक्टरांच्या तो येत नाही आहे, तर याचा अर्थ असा असू शकतो की तुमच्यावरती कोणी कर्णी बाधा केली जाऊ शकते. बघा, यावेळेला तुम्हाला तज्ज्ञांचा सल्ला घेणं अत्यंत आवश्यक आहे. पण या तज्ज्ञ म्हणजे डॉक्टर नव्हे तर एखादा खूप जास्त सिद्ध असा बाबा किंवा महाराज असू शकतो, त्यांच्याकडे जाणे खूप जास्त चांगले आहे. कारण बघा, जी गोष्ट तुम्हाला त्रास देते पण डॉक्टरांच्या रिपोर्टमध्ये येणार नाही तर त्या गोष्टींचा स तुम्हाला सल्ला डॉक्टरसुद्धा देऊ शकत नाही. त्यावेळेला तुम्हाला एखाद्या तांत्रिकाकडे जाणे अत्यंत आवश्यक असू शकतं. सोबतच कधी कधी असं होतं की एखाद्या व्यक्तीवरती आपल्याला डाऊट असतो की ही व्यक्ती आपल्यासोबत काहीतरी करू शकते, तेव्हा त्यावेळेला अमावस्या असो किंवा पौर्णिमा असो त्यावेळी व्यक्तीकडून गोड किंवा कुठल्याही प्रकारचा प्रसाद तुम्ही ग्रहण करू नका, कारण मॅ जास्त वेळा हे जे क्रिया आहे ते गोड पदार्थातूनच केली जाते. त्यामुळे अशा व्यक्तीपासून सावध राहा आणि या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा. मंडळी, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.